सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर येथील व्यावसायिक दिनेश भगवानदास बुब राष्ट्रीय महामार्गावरील नायरा पेट्रोल पंप येथून आपल्या चारचाकी गाडीमध्ये पेट्रोल पंपावरील रोख तीन लाख रुपये घेऊन मूर्तिजापूरकडे निघाले होते. यावेळी अज्ञात भामट्यांनी हिंदू स्मशानभूमीजवळ गाडी अडवून व्यावसायिकावर तीक्ष्ण हत्याराचे वार करून गंभीर जखमी केलं. तसेच त्यांच्याजवळ असलेली रोख घेऊन पसार झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी गतीने तपासाची चक्रे फिरवीत काही तासातच दोन अल्पवयीनसह तीन आरोपींना गजाआड केलंय. यासह घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक शेळके तसेच सायबर विभागाचे गोपाल ठोंबरे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, डीबी पथकाचे head police constable Suresh Pande, Sachin Dandale, Mangesh Vilhekar, Nandkishor Tikar, police constable Sachin Dubey, Gajanan Khedkar, Swapnil Khade, Bhushan Nemade हे रात्रीपासून आरोपींचा सुगावा घेण्यासाठी परिसर पिंजून काढत असतात. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अमरावती येथून रात्री उशिरा दोन अल्पवयीन आरोपींसह तीन जणांना अटक केली आहे. त्यांची विचारपूस केली असता उडवाउडवीचे उत्तर देत त्यांना पोलिसांनी हिसका दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी अनिकेत राजकुमार वरघट, वय वर्ष चोवीस, ऑटो चालक, राहणार अमरावती. सम्यक धनराज थोरात, वय वर्ष वीस, राहणार वडाली प्रबुद्धनगर अमरावती. पवन उमेश दहीहंडेकर, वय वर्ष एकोणवीस, राहणार श्रीरामनगर मूर्तिजापूर. तसेच वडाली कॅम्प अमरावती आणि प्रबुद्धनगर अमरावती येथील राहणारे दोन अल्पवयीन आहेत. आरोपींजवळून एक लाख एक्कावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपींजवळून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी पन्नास हजार रुपये किंमत तसेच सत्तर हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन आणि रोख एकतीस हजार असा एक लाख एक्कावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यापूर्वीसुद्धा येथील व्यावसायिक राजेश गुप्ता यांची दुचाकी अडवून त्यांच्या जवळील रोख घेऊन अज्ञात भामटे पसार झाल्याची घटना घडली होती. सदर घटनेत सुद्धा याच आरोपींचा सहभाग असल्याची शंका व्यक्त होत असून पोलीस तपास करताय. पुढील तपास ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनंत वडदकर करत आहेत.
मूर्तिजापूर शहरातील व्यापारी श्री दिनेश बुब यांचा हायवेला नायरा पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपवरून त्यांनी अडीच लाखाची कॅश घेतली आणि ती घेऊन घरी यायला निघाले त्यांच्या सियाज कारने. तर थोडे दोनशे मीटर पुढे आले तर तीन मोटरसायकल, म्हणजे एका मोटरसायकलवर तीन जण बसलेले, त्यांनी त्यांची कार अडवली आणि बोनेटवर मोठ्याने दंडा मारला. त्यामुळे दिनेश बुब हे गाडीखाली उतरले. गाडीखाली उतरताच या तिघांपैकी एकाने त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली आणि त्यांना पाठीला गुप्तीने भोकसलं आणि डाव्या हाताला पण गुप्तीचा मार लागला. त्यामुळे त्यांनी ती संधी साधून त्यांची जी अडीच लाखाची बॅग होती ती घेऊन हे तिघं चोर पळाले मोटरसायकलने. आणि हे दिनेश बुब जे आहेत ते तशा परिस्थितीमध्ये कार चालवत पोलीस स्टेशनला आले. त्यांना तात्काळ सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. तिथून त्यांना अकोल्याच्या आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आणि रात्रीच मग आम्ही आम्हाला थोडासा क्लू मिळाला, त्या आधारे रात्रीचं आमचे मूर्तिजापूर सिटी पोलीस स्टेशनचे पी I Shri Bhaurao Guge आणि त्यांची टीम पी एस I Suryavanshi आणि डी बीचे लोक असे तात्काळ अमरावतीला निघाले आणि रस्त्याने ढाबे हे ते चेक करत करत ते अमरावतीपर्यंत पोहोचले. आणि तिथं त्यांनी तिथल्या पोलिसांची मदत घेऊन प्रबुद्धनगर म्हणून वडाळी भाग आहे अमरावतीमध्ये, त्या एरियामध्ये राहणारे चार जणांना ताब्यात घेतलं. तर त्यांनी गुन्हा कबूल केला.
Jagar जनस्थानसाठी सुमित सोनोने, मूर्तिजापूर.